ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय तिसरा कर्मयोग ओवी क्रमांक एकावन्न ते शंभर. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, आणखी असे पहा की आपल्या इच्छेप्रमाणे कर्माचा स्वीकार केला असता ते घडते आणि कर्म सोडल्याने त्याचा त्याग होतो असे आहे काय? हे कर्माच्या इच्छेनुरूप त्याग करता येतो उगाचच काहीतरी बोलणे आहे. याचा नीट विचार करून पाहिले तर कर्म करण्याचे टाकले म्हणजे कर्मत्याग होतो असे नाही, हे तू निसंशय समज. निसंशयपणे कोणीही मनुष्य कोणत्याही वेळी क्षणभरसुद्धा काम न करता राहत नाही, कारण सर्व मनुष्य समुदाय प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या गुणांमुळे पराधीन असल्यामुळे कर्म करायला भाग पाडला जातो. जोपर्यंत शरीराचा आश्रय आहे तोपर्यंत मी कर्म टाकीन अथवा करीन हे म्हणणे मूर्खपणाचे आहे, कारण की जेवढे म्हणून कर्म घडणे आहे ते स्वभावतः गुणांच्या स्वाधीन आहे. पहा, जेवढे म्हणून विहित कर्म आहे तेवढे हट्टाने जरी करायचे सोडून दिले तरी इंद्रियांचे स्वभाव नाहीसे झाले आहेत काय? सांग, कानाने ऐकण्याचे बंद झाले आहे काय? अथवा डोळ्यातील पाहण्याचे सामर्थ्य गेले आहे काय? या नाकपुड्या बुजून वास घेईनाशा झाल्या आहेत काय? अथवा प्राण व अपान या दोन वायूंच्या क्रिया थांबल्या आहेत का? किंवा बुद्धीने कल्पना करण्याचे सोडले आहे का? किंवा भूक व तहान इत्यादींची पीडा होण्याचे थांबले आहे का? जागृती व स्वप्न या अवस्था थांबल्या आहेत का? अथवा पाय चालायचे विसरले आहेत का? हे सर्व असू दे, जन्म जन्म व मरण संपले आहेत का? हे जर काही राहत नाही तर मग त्याग तो काय केला? म्हणून शरीराच्या आश्रयाने असणारा कर्मत्याग केव्हाही घडत नाही. कर्म हे परतंत्र असल्यामुळे ते शरीरातील सत्वादिक गुणानुसार उत्पन्न होते. म्हणून एखाद्याने मी कर्म करीन अथवा टाकीन असा अंतःकरणात अभिमान बाळगणे हे व्यर्थ आहे. पहा, रथावर स्वार होऊन मग जरी स्थिर बसले तरी तेथे बसणारा रथाच्या स्वाधीन असल्याने सहजच रथाच्या हालचालीमुळे त्याला प्रवास घडतो. अथवा वायूच्या सपाट्यात सापडून उंच उडालेले वाळलेले पान ज्याप्रमाणे स्वतः हालचाल न करता वायुवेगाने आकाशात इकडे तिकडे फिरत राहते, त्याचप्रमाणे कर्मातील अवस्थेस प्राप्त झालेला पुरुषही शरीराच्या आश्रयाने कर्मेंद्रियाच्या हालचालीच्या द्वारा नेहमी कर्म करीत असतो. म्हणून जोपर्यंत शरीराशी संबंध आहे तोपर्यंत कर्माचा त्याग घडणे शक्य नाही. असे असूनही त्याग करू असे जे कोणी म्हणतील तर त्यांचा तो केवळ हट्ट मात्र उरेल. जो मूर्ख मनुष्य सर्व इंद्रिये बळेच वरवर आवरून मनाने त्या इंद्रियांच्या विषयाचे चिंतन करीत राहतो तो मिथ्याचारी म्हणजेच दांभिक म्हटला जातो. जे पुरुष योग्य कर्म टाकतात व त्या योग्य कर्मातील अवस्थेला पोहोचू पाहतात, परंतु केवळ कर्मेंद्रिय प्रवृत्तीचा विरोध करूनच त्यास कर्मत्याग तर घडत नाही, कारण त्यांचे ठिकाणी कर्तव्य बुद्धी असते. असे असूनही ते बाह्यातकारी कर्मत्यागाचा जो डोल आणतात ते खरोखरच दैन्य आहे असे समज. अर्जुना, असे लोक खरोखरच विषयासक्त आहेत असे निसंशय समज. अर्जुना, प्रसंग आलेला आहे म्हणून तुला या निष्काम पुरुषाचे लक्षण सांगतो.
इकडे तू लक्ष दे. परंतु हे अर्जुना, जो मनुष्य मनाने इंद्रियांच्या ताब्यात ठेवून आसक्त न होता सर्व इंद्रियांच्या द्वारे कर्मयोगाने आचरण करतो तो श्रेष्ठ होय. जो अंतर्यामी निश्चळ व परमात्म्याच्या स्वरूपात गडलेला असतो आणि बाहेरून मात्र लोकांप्रमाणे व्यवहार करीत असतो तो इंद्रियांना हुकूम करत नाही आणि विषय वाढतील अशी त्यास भीती नसते. तो अधिकारपर तत्वे प्राप्त झालेले जे विहित कर्म त्याचा अनादर करत नाही. तो पुरुष कर्मेंद्रिय कर्म करीत असली तरी त्यांना आवरत नाही, पण त्यामुळे उत्पन्न होणाऱ्या विकाराने तो लिप्त होत नाही. ज्याप्रमाणे पाण्यातील कमळाचे पान पाण्याने लिप्त होत नाही व अविवेकीरूपी मलाच्या योगाने तो मलिन होत नाही, त्या कमलाच्या पानाप्रमाणे तो अलिप्तपणाने संगमामध्ये राहतो. तो दिसण्यातच सामान्य लोकांप्रमाणे दिसतो. ज्याप्रमाणे सूर्यबिंब पाण्याहून अलिप्त असूनही प्रतिबिंबामुळे पाण्याच्या संगतीत राहताना दिसते, त्याचप्रमाणे वरवर पाहिले तर तो इतर सामान्य लोकांसारखा दिसतो. बाकी त्यांच्या संबंधी निश्चित विचार ठरवू म्हटले तर त्याच्या स्थितीसंबंधी काहीच कल्पना करता येत नाही. अशा लक्षणांनी युक्त असलेला जो तुला दिसेल तोच आशापरहित मुक्त आहे असा तू ओळख.
अर्जुना, जगामध्ये ज्याचे विशेष वर्णन केले जाते असा तोच योगी होय. याकरता तू असा हो म्हणून मी तुला सांगतो. तू मनाला आवरून धर व अंतःकरणात स्थिर हो. मग ही कर्मेंद्रिये आपापले व्यवहार करीत हुशार राहू दे. तू शास्त्रविहित कर्तव्य कर्म कर, कारण कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे श्रेष्ठ आहे. तसेच कर्म न करण्याने तुझे शरीर व्यवहारही चालणार नाही.
कर्मातीत व्हावे असे म्हणशील तर विहित कर्म करणे टाकून कर्मातीत होणे देहधाऱ्यास संभवत नाही. असे आहे तर मग शास्त्रबाह्य कर्माचे आचरण काय म्हणून करावे याचा तू विचार कर. म्हणून जे जे करणीय व प्रसंगानुसार प्राप्त झालेले कर्म आहे ते तू फलाशा सोडून करीत जा.
अर्जुना, अशा या निष्काम कर्माचे आणखी एक आश्चर्य आहे, ते तुला ठाऊक नाही. ते हे की असे अहंकाररहित व निष्काम बुद्धीने केलेले विहित व नित्यनैमित्तिक कर्म प्राण्यांना कर्मबंधनापासून आपोआप मुक्त करते. पहा, वर्णाश्रम धर्माप्रमाणे जो आपणास योग्य असलेल्या धर्माचे आचरण करतो त्यास त्या आचरणाने खचितच मोक्षाची प्राप्ती होते. यज्ञानिमित्त केल्या जाणाऱ्या कर्माशिवाय दुसऱ्या कर्मात गुंतलेला हा मनुष्य समुदाय कर्माने बांधला जातो. म्हणून हे कुंतीपुत्र अर्जुना, तू आसक्ती सोडून यज्ञासाठी उत्तम प्रकारे कर्तव्य कर्म कर. अरे बाबा, आपला जो धर्म आहे तोच नित्य यज्ञ होय असे समज. म्हणून त्याचे आचरण करत असताना त्यात पापाचा प्रवेश होत नाही. हे स्वधर्माचरण सुटले म्हणजे वाईट कर्माच्या ठिकाणी आसक्ती उत्पन्न होते आणि तेव्हाच त्या वाईट कर्म करणाऱ्या पुरुषाला संसारबंध प्राप्त होतो. म्हणून स्वधर्माचे आचरण करणे हे नित्य यज्ञार्जन करण्यासारखे होय. जो असे स्वधर्माचरण करतो तो केव्हाच बंधनात पडत नाही. हे कर्माधिकारी लोक आपल्या नित्ययज्ञाला चुकले म्हणून कर्माने बद्ध होऊन परतंत्र अशा देहाच्या स्वाधीन झाले.
अर्जुना, या संबंधीची तुला एक गोष्ट सांगतो. ब्रह्मदेवाने सृष्टादी रचना जेव्हा केली, प्रजापती ब्रह्मदेवाने कल्पारंभी यज्ञासह प्रजा उत्पन्न करून त्यांना सांगितले की तुम्ही या यज्ञाच्या द्वारे उत्कर्ष प्राप्त करून घ्या आणि हा यज्ञ तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण करणारा हो. तेव्हा नित्ययज्ञासहित कर्मासहित सर्व प्राणी त्याने उत्पन्न केले. परंतु कर्म हे सूक्ष्म असल्यामुळे ते प्राणी आपल्या कर्तव्य कर्मांना मुळीच जाणत नव्हते. त्यावेळी सर्व प्राण्यांनी ब्रह्मदेवाची विनंती केली की देवा, या लोकात आम्हाला आधार काय? तेव्हा ब्रह्मदेव लोकांना म्हणाला, तुम्हाला वर्णानुसार हा आम्ही स्वधर्म सांगितला आहे, त्याचे आचरण करा, म्हणजे तुमच्या मनातील इच्छा आपोआप पूर्ण होतील. याखेरीज तुम्हाला आणखी व्रते व नियम करण्याची जरुरी नाही, शरीराला पीडा देण्याची जरुरी नाही व दूर कोठे तीर्थयात्रेला जाण्याचे कारण नाही. योग वगैरे साधने, कामनायुक्त आराधना अथवा मंत्रयंत्र इत्यादी कर्म कदाचित कराल तर करू नका. स्वधर्म सोडून अन्य देवतास भजावायचे कारण नाही. तात्पर्य वर सांगितलेल्या गोष्टी करण्याचे मुळीच कारण नाही. तर तुम्ही कष्टात न पडता स्वधर्माचरणरूप यज्ञ करावा. ज्याप्रमाणे पतिव्रता आपल्या पतीला एकनिष्ठेने भजते, त्याचप्रमाणे तुम्ही मनात कोणताही हेतू न धरता याचे आचरण करा. अशा रीतीने तुम्हाला हाच एक स्वधर्मरूपी यज्ञ आचरण करण्यास योग्य आहे, असे सत्यलोकाचा अधिपती ब्रह्मदेव बोलला. पहा, स्वधर्माचे आचरण जर कराल तर हा धर्म कामधेनूप्रमाणे इच्छा पुरवणारा होईल. मग लोक हो, ही स्वधर्मरूपी कामधेनू तुम्हाला नेहमी सोडणार नाही. तुम्ही या यज्ञाने देवतांची पुष्टी करा आणि त्या देवतांना तुम्हाला पुष्ट करावे. अशा प्रकारे निस्वार्थीपणाने एकमेकांची उन्नती करीत तुम्ही परमकल्याणाला प्राप्त व्हाल. कारण ह्या धर्माच्या आचरणामुळे सर्व देवतांना आनंद होईल आणि मग त्या देवता तुम्हाला इच्छिलेले विषय देतील. या स्वधर्मरूप पूजेने सर्व देवतांना आराधिले असता त्या तुमच्या खात्रीने योगक्षेम चालवतील. तुम्ही देवांचे आराधन कराल आणि देव तुमच्यावर प्रसन्न होतील. त्याचप्रमाणे तुमचे एकमेकावर जेव्हा प्रेम जडेल तेव्हा तुम्ही जे करू म्हणाल ते सहज सिद्धीस जाईल आणि मनातील इच्छित गोष्टी पूर्ण होतील. तुम्ही बोलाल ते खरे होईल आणि तुम्ही आज्ञा करणारे व्हाल. तुम्हाला आपली काय आज्ञा आहे म्हणून महारुद्री विचारतील. ऋतुश्रेष्ठ वसंताचे द्वारात वनशोभा ज्याप्रमाणे फलभार व सौंदर्यासह निरंतर सेवा करते.